बारामतीमध्ये गेल्या एका महिन्यामध्ये तीन घटना अशा घडलेल्या आहेत की ज्या बारामतीलाच नाही तर राज्यालाही हादरवणाऱ्या ठरल्या आहेत. तीन वेगळ्या घटना, तीन वेगळी कारणं आणि माणसं कशी हिंसक बनत चालली आहेत त्याची ही प्रातिनिधिक उदाहरणं. त्याहीपेक्षा प्रत्येक ठिकाणी वापरलं गेलेलं हत्यार एकसारखं. कोयता, लाठीकाठी, दांडे, कुऱ्हाडी यांचा वापर का वाढतोय? आज बारामतीच्या तालुक्या बारामती तालुक्यामध्ये मोरगावमध्ये महावितरणच्या तंत्रज्ञ महिलेचा यामध्ये बळी गेलाय. फक्त पाचशे सत्तर रुपयांचं बिल, जे बिल थकबाकीत नव्हतं, जे बिल आरोपीच्या आईच्या नावावर होतं, माझं बिल वाढून येतं का येतं म्हणून विचारायला गेलेला, जाब विचारायला गेलेला तरुणानं, त्या युवकानं महावितरणच्या महिला तंत्रज्ञानावर तंत्रज्ञ महिलेवर कोयत्यानं सोळा वार केले. यामध्ये अतिशय गंभीर जखमी झाल्यामुळं या महिलेचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालेला आहे. लातूर जिल्ह्यातली दहा वर्षापूर्वी महावितरणमध्ये सेवारत झालेली ही महिला, एक वर्षाचा जिला मुलगा आहे, तिच्या घरची आज काय अवस्था असेल? फक्त तिचीच अवस्था नाही तर ज्यानं तिला मारलं त्याच्याही घरची अवस्था तशीच असेल. माणसं हिंसक का बनत चाललीत असा प्रश्न पडतोय. त्यापूर्वीच तीन दिवस आधी, चार दिवस आधी उंडवडी सुपेजवळ बसमधून उतरणाऱ्या कॉलेजच्या मुलाचा पाठलाग करत त्याच्याच गावातील चार पाच अल्पवयीन मुलांनी कोयत्याने वार करून त्याचा बळी घेतला, जीव घेतला. त्याच्या आधीच काही दिवस बारामतीमध्येच चायनीज खाद्यपदार्थ आणायला गेलेल्या युवकावर पूर्व वैमनस्यातून मुंबईवरून आलेल्या आणि स्थानिक काही लोकांनी त्याच्याच परिसरात राहणाऱ्या त्याच्यावरती हल्ला चढवला आणि त्याला गंभीर जखमी केलं. तो उपचार घेत असतानाच दुर्दैवीरीत्या मृत्यू झाला त्याचा. एका महिन्यात घडलेल्या या तीन घटना, तरुण मुलं, अल्पवयीन मुलं किती हिंसक बनत चालली आहेत याच्या घटना याची साक्ष देत आहेत. हे अत्यंत वाईट आहे. यावरती आपण सुधारणार आहे का नाही हा आपल्याला आपल्याला प्रश्न पडतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आता झालेल्या घटना या अतिशय चिंताजनक आहेत. बारामतीला असं काय झालंय असा प्रश्न पडावा इतकं हे गंभीर आहे. त्या तंत्रज्ञ महिलेचा आणि त्या बिलाचा काहीही संबंध नव्हता, पण तरी देखील पाचशे सत्तर रुपयांसाठी तिचा जीव गेलेला आहे. माणसं एवढ्या चुकीच्या क्षुल्लक गोष्टींसाठी माणसांचा जीव घेतात ही घटना अतिशय धक्कादायक आहे. याहीपेक्षा यापुढचा काळ किती भीषण आणि जीवघेणा असू शकतो याची साक्ष देणार आहे. यातून आपण काय बोध घेणार आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं. परंतु कायदा आणि सुव्यवस्थेची अजिबातच भीती उरली नाही याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. अल्पवयीन मुलांचा वापर अशासाठी केला जातो की ज्युवेनाईल मुलांना फार मोठी शिक्षा होत नाही.
गेल्या काही वर्षांपासून म्हणजे अलीकडच्या काही वर्षामध्ये मग ते लोणी काळभोर उरळी कांचनमधील एक हॉटेल मालकाला मारण्याचं प्रकरण असो, अन्य काही घटना असो, अल्पवयीन मुलांचा गुन्हेगारीसाठी वापर वाढत चाललेला आहे. अल्पवयीन मुलांना कुठल्याही प्रकारचा कायद्याचा धाक नसल्यामुळं या गोष्टी घडतायत, याच्याकडं अतिशय गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. मोठमोठ्या सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी मोका आणि इतर मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं, परंतु अल्पवयीन मुलांना काहीच करता येत नाही आणि हीच अल्पवयीन मुलं आता जास्त हिंसक आणि हिंस्त्र बनू लागले आहेत. अॅनिमल, पुष्पा सारख्या पिक्चरमुळं यामध्ये अधिकच वाढ झाली आहे. समाजा समाजातील जाती जातीतील वाढती दरी ही देखील याची कारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सोशल मीडियाचा अतिभयानक वापर, यामुळं या मुलांमध्ये हिंसकपणा वाढतोय. कायद्याचा धाक नाही आणि कुणाचंही वचक नाही, त्यामुळं या मुलांचा गुन्हेगारीतील वाढता प्रभाव आणि वाढतं वाढता वावर हे समाजासाठी अत्यंत धक्कादायक आहे. याकडे अत्यंत काळजीपूर्वक आणि अत्यंत गांभीर्यानं पोलीस प्रशासनानं पावलं उचलली पाहिजेत. समाजानंही या संदर्भात सकारात्मक पावलं उचलली पाहिजेत. या गोष्टींकडं एखाद्या भागाची, एखाद्या गावाची, एखाद्या ठिकाणची, एखाद्या माणसाची घटना न पाहता ही संपूर्ण समाजाला लागलेली कीड आहे, ती वेळीच जर उचकटली नाही, ती कीड उद्ध्वस्त उद्ध्वस्त केली नाही तर संपूर्ण समाजाला याचे परिणाम भोगावे लागतील. वेळ अजूनही हातात आहे असं समजून काम सुरू केलं तर याचे परिणाम दिसायला लागतील, अन्यथा अल्पवयीन मुलामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याशिवाय राहणार नाही.